तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
शरीर सुखासाठी पत्नीने नकार दिला, पतीने मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केल्याने पत्नीने काढला पतीचा काटा. काही दिवसापूर्वी चिकोडी तालुक्यातील उमराणी येथे उसाच्या मळ्यात झालेला खून पत्नीने केल्याचं उघडकीस आलं आहे. 10 डिसेंबर रोजी चिकोडी तालुक्यातील उमराणी गावच्या हद्दीत उसाच्या शेतमळ्यात श्रीमंत इटनाळ यांचा खून झाला होता. त्या प्रकरणी चिकोडी पोलिसांनी तपास करून पत्नी सावित्रीला ताब्यात घेऊन चौकशी केली असता पतीच्या छळाला कंटाळून आपणच खून केल्याचं कबुली दिली होती. पतीला दारूचं व्यसन जडलं असून मारहाण करण्यासोबतच शारीरिक व मानसिक छळ करत होता. 30 बाय 40 प्लॉट विकून मला बाईक घेऊन दे असं म्हणून वारंवार मारहाण करत छळ करत होता. इचलकरंजी माहेर असलेल्या सावित्रीचा 15 वर्षापूर्वी श्रीमंत यांच्यासोबत विवाह झाला होता. काही वर्षानंतर पती काम करत नसे, घरी काही देत नव्हता. या दाम्पत्याला मायव्वा, सृष्टी, सूरज, रोशनी अशी 4 मुलं आहेत. तुला काय करायचे ते कर, मी काही पैसे देणार नाही असं सांगत होता. रोज मला दारू पिण्यासाठी पैसे दे असा तगादा लावत होता. पती ऊस तोडण्यासाठी जाऊन रात्री घरी परत येऊन दारूच्या नशेत शिवीगाळ केला, तसेच दुचाकी मला द्यावी अशी मागणी करत मारहाण केले. त्यानंतर रात्री उशिरा मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पत्नीने शिवीगाळ देऊन सोडून घेतलं. दारूच्या नशेत उद्या आपला जीव घेईल या भीतीने व वारंवार होणाऱ्या छळाला कंटाळून रात्री 2च्या दरम्यान झोपलेल्या पतीच्या डोक्यावर दगड घालून खून केला. त्यानंतर घरातील खुरप्याने व मटण कापण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या हत्याराने तुकडे केले. त्यानंतर घरातील पाण्याच्या पिंपमध्ये घालून शेजारच्या ऊसाच्या शेतात फेकून दिले. खून करण्यासाठी वापरण्यात आलेले हत्यार व साहित्य विहिरीत फेकून देण्यात आले असल्याचे पत्नीने कबूल केलं आहे. या प्रसंगी चिकोडी पोलिसांनी पत्नी सावित्री हिला अटक करण्यात आली असून या प्रकरणी चिकोडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.